गायकवाडांवर हल्ला, विधानसभेत पडसाद.
ज्यांनी हे कृत्य केलं अध्यक्ष महोदय, ती ठेचली गेली पाहिजे अध्यक्ष महोदय.
हल्लेखोरांचं भाजप कनेक्शन, राऊतांचा आरोप.
हे भारतीय जनता पक्षानं पोचलेले डावे होते.
गायकवाडांवर हल्ला, संभाजी ब्रिगेडही मैदानात. संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष Praveen Gaikwad यांना Akkalkot मध्ये काळं फासलं, त्याचे विधिमंडळात तीव्र पडसाद उमटले. तर हल्ला गायकवाडांच्या हत्येच्या उद्देशानंच केल्याचा गंभीर आरोप विरोधकांनी केलाय.
या प्रकरणामध्ये हे जे काही दोषी आहेत त्या सर्वांवर कडक कारवाई झाली पाहिजे. अटक केली पण त्यांचा उद्देश त्यांना मारून टाकण्याचा होता, खून करण्याचा होता. आणि ज्या पद्धतीने यांना कायदा हातात घेण्याचं यांनी काम केलेलं आहे, म्हणजे कायदा यांच्यासाठी काही नाही अशा प्रकारचा आविर्भाव आणि मस्ती जी आहे ती ठेचली गेली पाहिजे अध्यक्ष महोदय.
त्या ठिकाणी हे जे काही आरोपी आहेत त्यांनी अशा प्रकारचा हल्ला केला. सर्वात फिर्याद द्या, ते फिर्याद द्यायला तयार नव्हतं तरी पोलिसांनी फिर्याद घेतली. फिर्याद घेऊन त्या ठिकाणी तात्काळ जे काही आरोपी आहेत त्यांना अटक करण्यात आलेली आहे. जी काही घटना घडलेली आहे त्यानुरूप जी काही शिक्षा करावी लागते किंवा त्या संदर्भात जे काही कलम लावावे लागतात ते कलम लावून या संदर्भात योग्य ती कारवाई केली जाईल.
तर Praveen Gaikwad यांच्यावरील हल्ल्याचा निषेध करत Sambhaji Brigade मैदानात उतरली आहे.
कोणी अंगावर आलं तर त्याला शिंगावरही घेतलं पाहिजे. आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे पाईक म्हणून घेत असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांनी देखील आपल्याला गनिमी काव्याच्या सुद्धा काही यंत्रणा किंवा काही मंत्र दिलेले आहेत. आता खऱ्या अर्थानं सरकारने काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे, सरकारला निवडून दिलं तुम्ही आम्हीच. भविष्यामध्ये कुठेही काही असलं तर एक समाज म्हणून एकत्र आलं पाहिजे, तरच आपलं परिवर्तन होणार आहे.
या हल्ल्याचा कट नागपूरमध्ये संघाच्या बैठकीत रचल्याचा गंभीर आरोप Praveen Gaikwad यांनी केलाय.
एक सामाजिक ताकद आहे जी सातत्याने प्रबोधन करते. त्याच्यामध्ये बामसेफ आहे, मराठा सेवा संघ आहे, Sambhaji Brigade आहे, ब-, वंचित बहुजन आघाडी आहे, अनेक असे सामाजिक राजकीय पक्ष आहेत की जे फुले शाहू आंबेडकर विचार, राज्यघटना, लोकशाही याच्यावर बोलती. तर त्याच्यामध्ये प्रामुख्याने बामसेफ, मराठा सेवा संघ आणि Sambhaji Brigade ही संघाच्या नागपूरच्या एका मीटिंगमध्ये यांचा आता बंदोबस्त केला पाहिजे अशा प्रकारची मीटिंग झाल्याची मला गेल्या महिन्यापासून माहिती आहे.
Praveen Gaikwad यांना काळं फासल्याप्रकरणी पोलिसांनी आरोपींना अटक केली आहे. त्यामुळे या प्रकरणात गायकवाड यांच्यावरील हल्ला जीवे मारण्याच्या उद्देशानं होता का याची सविस्तर चौकशी होऊन सत्य बाहेर येणं गरजेचं आहे. Bureau report, Saam T V news.